भलताच राडा झाला बक्कीनी नाही उन्हा ताराचं इथलं गावात पेटावलंय. नाही हे काय काढली उपसून काढली, नाही तर काय कुटाणा झाला असता. काय अश्विनीला का
अहो, मला हे मधलं सगळं काढलेलं आहे.
काय झालं, काय झालं रेश्मा? नाही काय झालं.
रेश्मा भिली की जाळ लागल्या.
मी बी म्हणलं फट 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 आवाज बाबा काय यायला लागला अवघड.
अहो, लय पेटलं, सकाळी पेटतच नव्हतं कसंच.
बक्कीनी केला कुटाणा, काय सांगायचं. पायपा झाल्या तिथं जळली की पाईप पण का नाही?
वायरी इकडे घ्यावं लागतं.
साधी का चालू होती का?
इकडे नाही ना येत.
चालू होती का पण? हा
हा,
अरे पण ती पाईप आधी काढायची असती. पेटल उन्हात. रेश्मा काय करते?
तिकडे नाही ना यायचं बाहेर इकडे.
नाही ध्यान ठेव, ध्यान ठेव, कुठं काय होतंय का ध्यान ठेव. रेशमाचं काय चाललंय? आली परत त्याच तिकिटावर तीच खेळ आला गाड्या. रेशमा धरती दारी, मी काढतोय हिडिओ. रेशमा काय करते?
नाही, रोजच मड त्याला कोण रड रोजच हाया.
रेशमा धरते दारी, तिकडे बघ आणि ती पेट.
खाली पेटवू नको, हे कर आता.
आणि कशाला मिरच्या भिजावती? राहिलं नाही त्याच्यात रेशमा काय दादा. होय ग ऐ, अगं मिरच्यात काय राहिलंय का तू सांग मला.
काय?
होय जीव राहिलाय का मिरच्यात?
हो,
जीव राहिलाय?
मग काय
अरे पर चुरकुटून गेलेला का? सुरकुटून गेले
तिथं नळी का काय तर ह्याची आणि का ग सगळी?
तिने का नाही उपासली? आता किती वाजल्यात माहिती का? आता पार 6 वाजल्यात. ऊन पिन सगळं गेलं. 6 नाही अजून, पण 5:30 वाजल्यात. सगळं वातावरण एकदम शांत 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 झाले. आणि इकडं रेशमाच काय चाललंय? पुन्हा त्याच तिकिटावर तीच खेळ. होय, स्वयंपाक करायचा, भाजी करायची, भाकरी करायच्या.
हो, मग काय काय सांगायचंय तुमचं कौतिक.
आज काय करते? हो ऐक ना, ऐ मी काय म्हणतोय, शेंग न कर. आज कोणवार आहे? मंगळवार आहे. ऐक ना, ऐ हो का अंड्याची अंडी हो इथं.
अहो
ऐक ना, ऐ अंड्याची भाजी करू म्हणून.
हो करायची.
हा करते का? हा कणस
खाल्लं का?
कणीस पोरांना दिले का नाही?
खाल्लं की बघा, एवढीच राहिली ती.
पोटात दुखन.
काय बारीक बाळ आहे पोटात दुखायला.
अरे बारीक बाज नाही
ही कणस किती कवळी ती, पोटात दुखन, जुलाबच होत्यान, उलट्याच होत्यान, मग असंच होईन, मग आमकच होईन, फलानच होईन. मी म्हणते काय गरज आहे का?
मला कोण हाक मारते का? कोण हाका मारते?
कोण हाका मारते? कोण नाही मारित लका. संध्या तर आला घरी. हा, संध्या तर येरवायच आला. नंतर म्हणलं थांबा, संध्या आलाय. संध्या, संध्याची गाडी हा.
जेजुरीला जायचं या जेजुरीला.
कोण आता?
आता नाही, परवा दिवशी.
कधी? काय आहे जेजुरी?
जायचंय. तुम्हाला यायचंय का नाही माझ्यावर एकदा सांगा. परत मानणार माझ्यावर येत नाही.
जाऊ की. जाऊ की. अगं जाऊ की इथं.
मी खरं सांगते हा, तुम्ही चेष्टा करू नका.
होय, जाऊ जाऊ जाऊ. तुला जेजुरी, तिकडं मोरगाव.
परत माणसं माझ्यावर येऊ वाटत नाही, तुझ्यावर येऊ वाटत नाही.
सगळं तुला हिंडून. संध्याला काय येताना फोन.
पर नाही तो तर काय अश्विनी तिकडं. अगं मी म्हणलेलं वायर काढली नाही काढून मग पेटव म्हणलं.
बरं जाऊन दे, जळली आता, जळून दे. संध्याच्या बंगल्या पुढे गाडी बरी दिसती जरा.
तुला कापून दिसतंय उडालं.
संध्या, तुला एका गाडीची गरज आहे.
निम्मी वडली होती.
अगं तुला काय म्हणलेलं, खालचं मी सगळं काढलंय
निम्मी वडली होती, निम्मी पडायची तशीच होती.
काय म्हणते चिऊ?
आणि खालचं का नाही पेटवलं मग?
चिऊ, काय म्हणते अशी?
तीच वीस तवी जणांना अजून काही.
हा का पेटवू दे, पेटवू खाली खालचं पेटवायचं.
काय म्हणते अशी?
जा पेटवा आता.
ती नाही पेटत खाल्ले. काय म्हणते ती?
पाणी हे नाही ते नाही झालं ते.
अरे हे तर काय चाललंय न काय सांग.
बरं काय म्हणतो?
संध्याला काय येताना फोन बिन तरी करीचा कमीत कमी.
काय
दिवसभर चप्पल उडाकते, माझी चप्पल कुठे आहे, चप्पल कुठे आहे?
कोण आहे?
माझ्याकडून हे धडकलं, हे धडकलं
काय धडकलं? कसं काय, कुठं धडकावलं संध्या?
केले सरळ मी.
अरे अरे, पर डीलच केलं का?
ए आधी दिलं होतं, माझ्याकडून थोडं धडकलं. नाही जास्त झालं, थोडं धडकलं.
पण दणका दिला ना.
नाही एवढं नाही.
ओ, निसटलोच की सगळं.
नाही.
हो, खाल्लं बघ की तो.
गाडी डुप्लिकेट आहे.
काय डुप्लिकेट आहे?
गाडी घरची
डुप्लिकेटचा काय संबंध आहे संध्या?
गाडी डुप्लिकेट आहे. काय म्हणतो मी?
अरे तू नीट चालवा ना, डुप्लिकेट आहे गाडी. हा होय मित्रांनो, संध्या नीट चालवा ना. बघूया कोणच्या लावून बघू संध्या. काय झालंय, 4-5 दिवस झाले.
ए, माझ्याकडे गाडी नव्हती, तो दिली ती तुझ्या मावस भावाला गाडी.
अरे माझ्याकडे गाडी नाही तर काय गॅस आहे की थोडा का नाही?
गॅस थोडा पण नाही, ते सगळं संपवलं.
पेट्रोल बीस कमी.
पेट्रोल तर नाहीच, 200चं टाकलं मी येतानी.
जाईल का नाही?
मला काय माहिती आता त्यांनी किती फिरवलं.
लका मी गाडीचा काटा आहे ना, काटा खाली येऊन देत नव्हतो खाली. गाडी आता माझ्याकडे नाही मुंबईवरून आल्यापासून, पण गाडी
पण मला काय माहिती. कपडे काढा माझी, काकाला गाडी द्या काकाची.
राहून दे इथंच कुठे हिंडावं.
बरं, राहून दे.
पेट्रोलच नाही त्याच्यात लय म्हणले हो, काय उपयोग काय नाही. हे जाळ्यांचं काय केलं?
जाय, काका लावलेलं.
बाग ठेवते नाही तर कोणी फाडून टाकीन एखादा.
असं. काय म्हणते रेश्मा आली कशाला?
जा राव तुम्ही घरी.
काय आली मागायला? होय का?
आमच्यात नाही काय.
हे बी काय मागत करे का ती येते बरं का गा.
गपचूप नेती मी बी तिच्या दरवेळेस कॅमेरा धरला पाहिजे, शेंगदाणा तेल नी.
अगं तू कशाला, मी बी आहे ना धरायला. काय आली मागायला मला बघून दे की. अगं इचरत बिचरत तरी जा. होय काय आली म्हण न्यायला?
शेंगदाणा बापून येताना घेऊन यायचं ते. एवढं संपलं आता.
संध्याने खाय आणलंय काय तरी?
येस तर शेंगदाणा आता कवा व्हायचं?
लोक बकी लाडू करत होते तरी लाडू आणले संध्या.
काय लका?
संध्याला काय येताना फोन तरी करायचा का नुसता?
जा तुम्ही घरी.
मी आधी आलोय.
मूर्खाचा बाजार संध्या घरी यायचं आणि संध्या आमक करायचं होतं की काय तरी उगाच चेष्टा. चला.
चल बाया, करते आता भाजी बिजी.
जाय.
ते ज्ञानाला ह्यांना लाडू नाही काय थांब आणले त्यांनी पुढे.
नक.
अगं ते घेऊन.
आया म्हणली मी आणखी बाजारावर जातो.
बटाटे तर काय आणल्यात राव?
का बटाटे 1 किलो.
आणि बाकीचं मंडई घेऊन ये म्हणला, तिच्याकडे घेऊन आले.
का आपलं शेंगदाणा ते?
अहो, संपल्यावर बापू म्हणलं मी आता घेऊन येतो. जायचं बी तर बापू घरी तुला.
अगं जा की तू एकदाच मॉल मधनं 10 किलो घेऊन ये.
जायची होती पण बापू म्हणलं मी जातो, राहून जा.
असा झाला एकंदरीत मॅटर. बर असं नाही. नेनी ना अन्य शाळेत ना आले ते कुठे गेलेत, कुठे गेलेत ग? काय करते?
अहो, ही गाळ आवडतीये.
आवडते बरं आवर. अन्या, अन्या अभ्यास कर, चल इकडे पुस्तक आणि वही घेऊन ये. चल बरं एक तासभर अभ्यास कर बा.
हा करतो, थांबा.
चल मला दाव करून.
हा जा.
चल.
हा थांबा व 10.
10 मिनिटं नाही आणि 5 मिनिटं नाही, मला तो अभ्यास करून दावा आहे, संपलोय. इकडे सगळं द्यावं इथं उदबत्तीचा वास सोडलाय, सगळं उदबत्ती फिदबत्ती लावून लगेच ये.
हा लगेच आलो.
हा बघितलं का, गड्यांनी टांगड्या वर करून निवांत झोपलाय आणि बोललं की राग येतोय, असं मॅटर होतोय. आता अंधारच पडेल. विषय असा झालाय की आता काय नाही, लय हिडीव नाही टाकत, लय टाकल्या ते माणसा लय हिडीव टाकते म्हणून लय टाकी नाही, पण मूड बी आहे हिडीव टाकाय, मूड बी मला होय ज्ञानेश्वरी.
मग
तिथेच राहू दे, मला लागणार आहे बा.
माहिती आहे, त्यामुळे तिथे ठेवलं.
मग आम्ही ती एक कोर्स लावलाय आणि ती शिकतोय ना. होय कशी ग?
बाबा, तुम्ही आज केस कशी केलं? थोडीशी वेगळी स्टाईल हेअर.
आर तेल लावलं नाही, सकाळी गारटलं होतं ना, तेल नाही, तेल लावलं नाही बाबडे.
काय तेल पण घालायचं नाही.
असं नाही.
आज मला लय भारी वाटतं, माझा अभ्यास झाला.
झाला, ते कोर्स लावलाय.
फक्त मला एक गुगलला विचारायचं.
2 दिवसात संपल. शिकतोय शिकतोय, एडिटिंग करायला शिकतोय.
बाबा, तुम्हाला ह्याचं उत्तर येतं का सांगा बरं.
काय?
ह्याचं उत्तर येतं का?
कधी?
धान्य व फळाच्या दुकानात जा, खालील वस्तूच्या जातींचे नावे विचारा व यादी करा.
येतं की मग.
गहूच्या जाती सांगा की मला नाव गहूच्या जाती.
माझा फोन कुठे? काय गहू?
नाही, त्या गव्हाच्या जाती किती इथं जाती?
शिकाय धान्य गहू, ही गहू, ही या धान्य, केळी,
हा. तसं ना.
ऊस, डाळिंब, तांदूळ, संत्री, तांदूळ, डाळिंब आणि गहू.
हो का? तांदळाच्या कशा जाती इथं? इंद्रायणी, बास, काय ती ही आहेत ना, ह्याच्या ती सांगते मी, त्याच्या जाती सांगायच्या कशा नाव मला
अगं कुठला बी प्रश्न जमिनीला विचारलं की सांगते. थांब. हा गहू, थांब.
तीच तर मला विचारायचं होतं, म्हणून तर फोन चार्जिंग लावलेला, चार्जिंग व्हायला.
तांदूळाच्या प्रकार आणि जाती नाव किती आहेत? नाही आलं की तांदळाचे प्रकार आणि जाती यांचे वर्गीकरण. बाधान्य, कच्च्या स्वरूपात तांदूळ, सुगंधी तांदूळ, सामान्य तांदूळ, इंद्रायणी, कोलम, लाल तांदूळ, रेड, मसुरी, कुमुद, ब्लॅक राईस. 8 वाजलेत आता. चल कवा तरी जेवाय धरला, जेवायचं कवा तरी. जेवलोय मग शेरवाईस, पण अंधार पडलाय चकाट मध्ये. आईन बाप्पू गेले तर इथं बाजारला. अन्य जेवलं वाटतं आहे ना?
हो.
अन्य जेवून गेला, काय लाबाड बोलली.
अण्णा जेवून गेला. तुमच्या आता हाका मारून मारून दमून गेली, पार भाकरी होत आल्या. शेवटचीच भाकर राहिली.
बरं होऊ दे, काय त्यांना जेवतो घेतो जेवण.
हा बसा, भांडे घ्या तिथलं.
काय भाजी केली? हा शेंग, शेवग्याची शेंग. बघू बया, मस्तच केली पार. गार लागतंय, गरम गरम खायचं का मग? झालं जेवण आणि मॅटर असा झालाय की मी जेवलो आणि अन्य काय जेवण आणायची का जेवण आहे?
अहो, आजी का नाही खायला आण.
वडापाव आणायची, खायला आणायची आज. आता बाजारावनं कवा यायची न कवा खाया आणायची न कवा काय व्हायचं हा.
तुम्ही आला की माझ्यापाशी का व्हिडिओ काढता?
आता कणापाशी काढू मग? हिला भूक लागली, हिला टाकलंय, ती काय खाय नाही, तिला दुपारी मला भाकरी टाकल्या.
थोड्या वेळ मधला अभ्यासाला आराम, मोबाईलला आराम, थोड्या वेळ आपलं बसूला बसावं तर लगेच कॅमेराचा फोकस.
बरं असं नाही. हित बघा चिवळीच अनुष्काच काय चाललंय. माझी चिवळी आली, पिल्लू पिल्लू आले.
मिक्स कोणी असले ग माझ्यावर.
हो, चिवळी चिवळी आणि अनुष्का आले तिथे.
माझी मान लय दुखते अगं, त्यामुळे ती लावून.
काय म्हणते अनुष्का?
काय नाही, व्हिडिओ.
होय पप्पा.
चिवळी आपल्या मम्मीच्या फोन मध्ये कशी गोलू गोलू बोलती, मला म्हणते ती सगळी.
अभ्यास केला का आणि?
मम्मीच्या फोन मध्ये गोलू गोलू बोलती आणि काकाच्या फोन मध्ये शब्दच काढायला तयार नाहीत.
हो, झालाय त्या चालू आहे
होय.
आणि मराठीचा
हो.
बर चला, ह्या गोष्टी आता काय झालंय, आजीन बापू होय नाही नाही कवा यायची न कवा वडापावन, कवा तुम्ही हिडिओ बघायचा. ह्यो बी हिडिओ भलताच लांबलाय. होय.
थोडाफार व्यायाम करते की जेवणच्या आधीच.
हा, कर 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 कर. ती लहानपणी लय व्यायाम केल्यामुळे लय तब्येत झाली नेहमीची. बरं चला, ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.